भिडं चांगलं तापलेलं पाहिजे. आम्ही जवळून दाखवते. हे बघा, मस्त जाळ कसं झालाय तो बघा. हे बघा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला वरी तांदळाचे घावणे करून दाखवणार आहे. त्यात मी साबू तांदूळ वगैरे काही वापरणार नाही. आता श्रावण महिना चालू होतोय. श्रावण महिन्यात कसं उपवासच उपवास असतात, त्यासाठी मी तुम्हाला वरी तांदळाचे घावणे करून दाखवणार आहे. वडीचे तांदूळ घेतले आहेत, हे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले. तुम्ही 2 तास अगोदर भिजत ठेवलात तरी पण चालेल. हे बघा, आता ना हे मिक्सरमध्ये ना त्याला पाणी घालायचं ना, आधी असंच वाटून घ्यायचं, मग लागलं तर वरून पाणी टाकायचं. आधी असेच वाटून घ्यायचे, हे पाणी न घालता त्यातलं पाणी सगळं निथळून टाकायचं. हे मिक्सरला आता ना मी बारीक करून घेते, पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची. बारीक करून झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये पेस्ट काढून घेते. हे बघा, तोपर्यंत ना मी इथे भिडं तापत ठेवते. हे बघा, तापत ठेवले. आणि हे भांडं पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. पहिले भांड्याला लागलंय ना सगळं ते काढून घ्यायचं. हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याचे पाणी किती लागेल ते कळेल. ते पाणी मिक्स करून घेते. पाणी मिक्स केले, त्यात थोडंसं मीठ घालते. मीठ घातलं तर ढवळून घेते. बघा, एवढं पातळ झालं. आपण नेहमी जे घावणीला करतो ना तसंच मी पातळ करून घेतलंय. आणि एकदम पाणी घालून आधी ना एक घावणा काढून बघायचं, बरोबर आहे कधी बरोबर येतो की नाही, तर पाणी पुढे वाढवायचं. बरोबर येत असेल ना तर जाड येत असेल वाटलं ना तर पाणी घालायचं, आणि बरोबर येत असेल तर मग पाणी घालायचं नाही. बघा, तर आता मी तेल लावून घेते. हे बघा, ह्याला तेल लावून घेतलं, चांगलं तेल लावून घ्यायचं. हे बघा, बिडं तापलं की नाही ते बघते. तापलंय बिडं. हे बघा, पेला घ्यायचा. घालताना ना गॅस थोडा फास्ट करायचा, मग त्याला जाळी चांगली येते. हे बघा, हे बघा, घालताना साईडने पहिलं घालायचं, मग मध्ये यायचं घालत. हे बघा, मग झाकण ठेवायचं, गॅस स्लो ठेवायचा आणि गॅसला झाकण ठेवायचं. मी चेक करते. हे बघा, चांगलं आलंय. अजून त्याला भाजायला द्यायचं. थोडा तो भाजायला वेळ लागतो, थोडासा गॅस फास्ट करते आणि थोडा भाजायला देते. हे बघा, मी आता पलटी करून घेते. हे बघा, मी याच्यात साबुदाणा वगैरे काही वापरलेला नाही आहे, तरी पण हे व्यवस्थित झाले. तर मी हे पलटी करून घेते. हे जरा भाजायला फक्त वेळ लागतात, तांदळाचे कसे पटकन भाजतात, जरा भाजायला हे वेळ लागतात. हे बघा, काढून घेते. इथे गॅस फास्ट टाकते ना, पीठ टाकते, गॅस फास्ट करायचा, तर त्याला जाळी छान छान पडते. जाळी चांगली येते. दूध चांगलं तर आपल्याला पाहिजे. आता मीडियम करायचं गॅस. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, मस्त जाळ कसं झालाय तो बघा. हे बघा, छान जाळी पडली आहे. ह्याच्यात साबू तांदूळ पण काही घातले नाहीये, फक्त वरीच्या तांदळाचा आहे. आता याला भाजायला देते. एका साईडने उचललाय बघा चांगला. त्याच्या बाकीच्या कडा आहेत ना, मोकळा करून द्यायच्या. त्याला ह्या साईडने शेकायला देते, कारण कसं गॅसवर कसं म्हणजे एका साईडला गॅस लागत नाही, थोडं भाजायला द्यायचं.
आता पलटी करून घेते. हे बघा, व्यवस्थित होतात. बघा, काढून घेते. एकदम कागदासारखे पातळ झाले का, अजिबात जाड काढले नाही. आणि पातळच काढायचे, जाड नाही काढायचे जास्त. जाड काढल्याने तो वरती सफेद सफेद होतात. एकदम पातळ काढायचे. आणि काढते ना प्रत्येक वेळी गॅस ना फास्ट ठेवायचा. म्हणजे जेव्हा पीठ टाकतो ना आपण बिड्यावर, तर गॅस मात्र फास्ट ठेवायचा, एकदम फुल स्पीडमध्ये ठेवायचा. हे बघा, आता कडा मोकळ्या करून घ्यायच्या. चुलीवर कसं साईडने आग लागते ना, याच्या तिथं गॅसवर तसं होत नाही ना, म्हणून त्याच्या जरा कडा मोकळ्या कराव्या लागतात. बघा, परतून घेते. हे बघा, हा काढून घेते. तर जे राहिलेत ना सर्व मी तसे करून घेते. हे बघा, मी केलेले हे वरी तांदळाचे घावणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि आमच्याकडे तर घावणे म्हटलं ना की ते चहा बरं आवडतात, तर त्यांना भाज्या वगैरे आवडत नाही. तुम्हाला मी उपवासाची भाजीची पण रेसिपी दाखवेन. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.